चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मास का करावा? चातुर्मासामध्ये कोणते कार्य वर्जित आहेत? चातुर्मासमध्ये कोणते व्रतवैकल्य करून भगवंत कृपा प्राप्त करू शकतो? ह्याच सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याकरिता आज हा व्हिडिओ मी प्रकाशित करत आहे. नमस्कार, मी Sai guruji पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. चातुर्मास म्हणजे काय? आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत अथवा आषाढच्या पौर्णिमेपासून ते कार्तिकच्या पौर्णिमेपर्यंतच्या होणाऱ्या या 4 महिन्याच्या काळास चातुर्मास असं म्हणतात. चातुर्मासाच्या आरंभी एकादशी येते, तिला शयनी अशी एकादशी असं म्हणतात. आषाढ शुक्लच्या एकादशीला शयनी एकादशी म्हटलं जातं, कारण त्या दिवशी भगवान महाविष्णू शेषाच्या शय्येवरती शयन करतात, म्हणून तिला शयनी एकादशी असे संबोधिले जाते. कार्तिक शुक्ल एकादशीमध्ये देव शेषाच्या शय्येवरून म्हणजे झोपी गेले असतात, ते तेव्हा उठतात, त्यामुळे त्याला बोधनी किंवा प्रबोधिनी एकादशी असे संबोधिले जाते. चातुर्मास का करावा? जसं की सांगितल्याप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये शेषाच्या शय्येवरती शयन करतात. कार्तिक शुक्लामध्ये ते जागृत होतात. या चातुर्मासाच्या काळामध्ये आपण जर भगवान श्रीहरीचे, भगवान श्री विष्णूचे जर पूजन केले, त्यांचे जप केले, उपासना केली तर आपली ब्रह्म इत्यादी सर्व मोठी पापे नाहीशी होतात. या 4 महिन्याच्या काळामध्ये आपण कुठलेही व्रतवैकल्य करावे, जप करावे, उपासना करावी, दान कर्म करावे, भगवंत सेवा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आपल्या धर्मशास्त्रावरती प्रत्येक मानवाचा विश्वास हा असायलाच हवा. चातुर्मासामध्ये कोणकोणत्या गोष्टी कराव्यात? चातुर्मासामध्ये आपल्या परंपरेनुसार अनेकानेक हे उत्सव हे साजरे केले जातातच, पण ह्या उत्सवाच्या काळामध्ये काही नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. या चातुर्मासाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या आहारावरती नियंत्रण असायला हवे, आपल्या देवाच्या उपासनेमध्ये वाढ व्हायला हवी, कोणतेही व्रत धारण करणे आणि त्याची पूर्तता करणे हे व्हायला हवे. पुराणानुसार ह्या काळात व्रत केल्याने सर्व पापे ही नष्ट होतात. सत्कर्म करणे, सत्श्रवण करणे, सत्पुरुषाची सेवा करणे, संतदर्शन, दानधर्म इत्यादी अनेक कार्य ही महत्त्वपूर्ण आहेत. म्हणून या चातुर्मासामध्ये आपण ह्या सर्व गोष्टी ह्या केल्याच पाहिजेत. चातुर्मासामध्ये कोणते कार्य वर्जित आहे? या काळामध्ये विवाह मुहूर्त नसतात, त्यामुळे विवाह कार्य ही तर वर्जित होतातच. पण ह्या काळामध्ये आपल्या हिंदू धर्मानुसार वर्णित संस्कारापैकी विवाह संस्कार, यज्ञोपवीत, दीक्षाग्रहण करणे इत्यादी सर्व कार्य ही वर्जित आहेत. पण ह्या काळामध्ये अनेकानेक व्रत करणे हे खूपच आपल्याला फळदायी ठरते. चातुर्मासामधील विविध व्रत वैकल्य व त्याचे नियम आणि त्याचे शास्त्रीय महत्त्व हे आता आपण जाणून घेऊयात. चातुर्मासाच्या काळामध्ये पावसाळा असतो आणि ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये धरणीचे म्हणजेच पाण्याचे प्रमाण हे वाढलेले असते. आधीच्या काळामध्ये स्थलांतर करणे हे शक्य नसायचे, त्यामुळे चातुर्मासामध्ये एकाच ठिकाणी राहून व्रत वैकल्य करण्याची प्रथा ही चालू झालेली आहे. आजही बरीचशी संत मंडळी एकाच ठिकाणी राहून अनेक अनेक व्रत वैकल्य ही करत असतात. चातुर्मासाच्या या पर्जन्य काळामध्ये पृथ्वीवरती पाण्याचे प्रमाणसुद्धाही वाढलेले असते. आपल्या शरीरामधील पचनशक्ती किंवा पचन क्रियासुद्धाही मंदावलेली असते. विविध उपवास व मानवी शरीराला अनुकूल असेल अशा आहाराची सांगड आपल्या पुराणामध्ये व्रत वैकल्य इत्यादी रूपाने दिलेली आहे. या चातुर्मासामध्ये सात्विक आहार घेणे खूपच गरजेचे आहे. या सात्विक आहारामुळेच आपल्याला आपले सुआरोग्य टिकून राहण्यास मदत होते. चातुर्मासामध्ये विविध देवी देवतांची उपासना का असते? हा संपूर्ण चातुर्मास भगवान श्रीहरी, भगवान श्री विष्णू यांच्या शुभ आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी हा उत्तम संधीचा काळ आहे. तथापि आपल्या इष्टदेवतांची किंवा कुलदेवतांची किंवा सण उत्सव ह्याप्रमाणे आपण उपासना किंवा त्या देवतांची पूजा ही करू शकतोच. आषाढातील पहिले 15 दिवस हे देवीची उपासना करण्याकरिता, त्यानंतर येणारा श्रावण हा पूर्ण भगवान शिवची उपासना करण्याकरिता, त्यामध्ये हरितालिका, पोळा, गोपालाष्टमी इत्यादी सण सुद्धाही सामील होतात. त्यानंतर अर्धा भाद्रपद हा आपला गौरी गणपतीमध्ये जातो. त्यानंतर अर्धा हा पितरांच्या उपासनामध्ये म्हणजेच पितृ पंधरवडा महालय होय. त्यानंतर अश्विन मासमध्ये नवरात्री असल्यामुळे आपला तो काळ आपल्या देवीच्या उपासनेमध्ये जातो. त्यानंतरच्या 15 दिवसामध्ये दीपावली असते, त्यामुळे तेथे आपण लक्ष्मी मातेचे पूजन करीतो. अशा प्रकारे आपल्या ह्या चातुर्मासामध्ये विविध देवतांचे पूजन केले जाते आणि त्यांची उपासना ही केली जात असते. चातुर्मासामधील विविध व्रत आणि व त्यांचे नियम. तुम्हाला आता काही मी व्रत सांगणार आहे, काही नियम आणि त्या व्रतांचे नियम सांगणार आहे. त्याचे मी छायाचित्र या व्हिडिओच्या मागे लावेन किंवा ते व्रतवैकल्य का आहेत त्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सांगेन किंवा कमेंटमध्ये मेन्शन केलेले असेल, ते सुद्धाही आपण एकदा नक्की वाचून घ्यावे किंवा पाहून घ्यावे. त्याचप्रमाणे आपल्याला जमेल ते व्रत श्रद्धापूर्वक आपण करावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की व्रत काय आहे हे सर्व काही आपण शांतपणे वाचून घ्या, समजून घ्या आणि नंतर त्या व्रताला सुरुवात करा. आपल्याला शक्य असल्यास या आषाढीनंतर किंवा या गुरुपौर्णिमेनंतर त्या व्रताला आपण सुरुवात करावी. माता भगिनीचे मासिक धर्माचे 5 दिवसाचे पालन व तसेच सोयर व सूतक दिवसांचे पालन करून व्रते व स्तोत्रे पठण करावे. सोयर आणि सूतक ह्याच्या कालावधीमध्ये मंत्राचे पठण करू नये. भगवंताचे नामस्मरण आपल्या मनातल्या मनात चालू ठेवावे. सोयर सूतक संपल्यानंतर आपली एकदा घरात शुद्धता करून एकदा गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडून पुन्हा एकदा आपल्या स्तोत्र पठणाला आणि व्रताला सुरुवात करावी. तर या ठिकाणी आपल्याला मी चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मासमध्ये आपण काय करावे, कुठल्या गोष्टी वर्ज्य आहेत हे काही सांगण्याचा प्रयत्न आज मी या व्हिडिओमार्फत केलेला आहे. आशा करतो सांगितलेली ही माहिती तुम्हाला समजलेली असेल.
आपल्याला हे व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपण या Sai gurujiच्या चॅनलला, या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तो बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, जेणेकरून कुठलीही नवीन अशीच माहितीची व्हिडिओ प्रकाशित झाली तर तुम्हाला लगेच त्याची नोटिफिकेशन येईल. Sai gurujiचे फेसबुक पेजसुद्धाही आहे, त्यालासुद्धाही तुम्ही फॉलो करून ठेवा. त्याचेसुद्धाही अशाच माहितीच्या व्हिडिओ प्रकाशित होत असतात. काही मंत्रांचे फोटोसुद्धाही प्रकाशित होत असतात. तिथे अनेक अनेक असे लेखसुद्धाही प्रकाशित होत असतात, तर तिथेसुद्धाही फॉलो करून ठेवा. अनेक छोट्याशा शॉर्ट्ससाठी किंवा रील्ससाठी इंस्टाग्रामवरती Sai gurujiचे तीसुद्धाही पेज आहे, तिकडेसुद्धाही तुम्ही फॉलो करून ठेवा. अनेक अनेक तुम्हाला माहिती अशीच मिळत राहील. हे सर्व सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की हे जे काही मी सर्व काही व्हिडिओज बनवतो आहे, हे सर्व काही माझ्या माहितीच्या व्हिडिओज मी सर्व काही प्रकाशित करतो आहे, ह्या बनवण्याचं प्रेरणा ही मला तुमच्याकडून येत असते आणि ही प्रेरणा माझी वाढते जेव्हा जेव्हा तुम्ही ह्या चॅनलला लाईक करतात, ह्या व्हिडिओजवर तुम्ही कमेंट करता आणि चॅनलला सबस्क्राईब करता, तेव्हामुळे मला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची ही उत्साह येतो आणि मला एक नवीन प्रेरणा ही आपल्यामार्फत मिळत असते. त्यामुळे आपण या माझ्या यूट्यूब चॅनलला किंवा या फेसबुक पेजला आपण नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. ही माहिती आवडली असल्यास आपण इतरांनासुद्धाही शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धाही चातुर्मासाबद्दल माहिती होईल आणि कोणते व्रत करावे, कुठल्या गोष्टी वर्जित आहेत याबद्दलसुद्धाही त्यांना माहिती होईल. धन्यवाद.